नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दिग्दर्शक नागराज मंजुळे अडचणीत, न्यायालयानं बजावलं समन्स, प्रकरण नेमकं काय? सैराटसारखा सुपरहिट चित्रपट तयार करणारे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येते. तरुणाईसह अनेक जण दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या प्रेमात असून त्यांचा वेगळा असा मोठा चाहता वर्ग आहे. मात्र एका पाठोपाठ आता एक सुपरहिट चित्रपट देणारे नागराज मंजुळे आता वादाच्या भोवऱ्यात सापडले. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी घोषित केलेल्या खाशाबा जाधव यांच्यावर आधारित चित्रपटाची कथा वादात सापडली आहे. या प्रकरणी दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना न्यायालयानं समन्स बजावलंय. खाशाबा जाधव यांच्यावरील खाशाबा हा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. मूळ कथा लेखक संजय दुधाणे यांच्याकडून जिल्हा सत्र न्यायालयात दावा दाखल करण्यात आलाय. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्यासह जिओ स्टुडिओ आटपाट प्रोडक्शन निर्माती ज्योती देशपांडे यांच्या विरोधातही दावा दाखल करण्यात आलाय. खाशाबा यांच्या चरित्र पुस्तकाचे हक्क दोन हजार एक पासून संजय दुधाणे यांच्याकडे असल्याची माहिती मिळते. तर चित्रपटाची निर्मिती, प्रदर्शन करण्यास मनाई आणि ठरावासाठी संजय दुधाणे यांच्याकडून ॲडव्होकेट रवींद्र शिंदेसह ॲडव्होकेट सुवर्णा शिंदे यांनी पुणे जिल्हा आणि सत्र न्यायालयात दावा दाखल केलाय.
नागराज मंजुळे यांना आम्ही चार वर्षापूर्वी भेटलो होतो. त्यांनी तत्वतः मान्यता दिली होती की तुमचं मूळ कथा म्हणून नाव लावलं जाईल, पण कोरोनानंतर अनेक बदल झाले आणि नागराजच्या शब्दात बदल होत गेल्यामुळे अखेर आम्हाला पुणे सत्र न्यायालयाकडून त्यांना समन्स बजावावं लागलेलं आहे आणि त्यांना उत्तर द्यावं लागणार आहे. नागराज मंजुळे जिओ स्टुडिओ आणि आटपाटला समन्स पाठवलेला आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे की न्यायालय आम्हालाच न्याय देईल आणि ह्या चित्रपटाची कथा महाराष्ट्रात कोणाला विचार कोणी सांगेल संजय दुधाणेंची कथा आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळेल ही मला पूर्णपणे खात्री आहे.